नमस्कार हो सोलापूरकर, आज चाललो होतो मी लोणावळ्याला. ट्रेनमध्ये जाताना बघा आता असलं मजा आली, ते लय भारी आहे. चालतो, तुम्हाला दाखवतो थांब.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
किती लांब लांब बघतो, सगळं धुकंच होते. एवढं धुकं मी कुठं बघितलं नाही बघा. लोणावळ्यामध्ये एक नंबर धुके हो.
हळदी कुंकू घेऊन हाती आंबाबाईला नऊ किती. हळदी कुंकू घेऊन हार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
एकविरा देवी आईचं दर्शन करून आम्ही खाली आलतो. खाली येताना म्हण्या म्हणालता, पाऊस लय आहे इकडं. बघ, वर लय डोंगर चढलं, पाय लय दुखायला. म्हण्या, कसं वाटायलंय? दर्शन करून आम्ही चाललो होतो आता सोलापूरला. रा स्टेशनला बघा, सकाळ सकाळ आहे सोलापूरचं. सकाळ सकाळचं वातावरण लय भारी हो. पाऊस लय डेंजर झालतो इकडं हो. निवाळ राडा कसं आहे वातावरण. कारखाना चालतो जवळ आहे.